एकही मला प्युअर व्हेज हॉटेल भेटली नाही. पन्नास टक्के लिंगायत राहतात. कुठं चाललंय आमचा धर्म? काय करालो आम्ही? याच्यावर सुद्धा आम्हाला चिंतन करण्याची आवश्यकता आहे. शेवटी एका आठ टेबल, चार इकडं चार तिकडं असलेल्या चार आठ टेबलच्या खानावळीत जाऊन आम्ही जेवण केलं. ही दुरावस्था आहे आमच्या धर्माची. का बोलू नये आम्ही याच्यावर? कोणी करोडपती झाला लखलाभ त्याला. करोडपती असाल तरी धर्म जो सांभाळतोय तो आमचा गरीब जरी असेल तर माझ्यासाठी श्रीमंत आहे. आणि लखोपती कोणी असू द्या, त्याच्याकडे आमचा धर्म नसेल तो माझ्यासाठी तो भिकारी आहे. ही कडवट भूमिका घेऊन जावं लागेल. आणि म्हणून बांधवांनो, शिवा संघटनेच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांचा बाराव्या शतकातला बसव कल्याण या ठिकाणचा मूळ अनुभव मंडप आणि परुसकट्टा मुक्त करा आणि देशभर महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती साजरी करा. या दोन मागण्या मागच्या महिन्यामध्ये मी दिल्लीला जाऊन केलेल्या आहेत. आम्ही मागणी करत नाही, आराखडा तयार केलाय, मी घोषणा केलेली आहे. जनजागृती अभियान या जयंती द्वीप पंधरवड्यामध्ये आपण करतो आहोत. राज्यभर या दोन मागण्यांचा प्रचार आपण करणार आहोत. आणि जेव्हा या वर्षीचा कपिलधारला मेळावा असेल तर कपिलधारच्या मेळाव्याच्या व्यासपीठावरून मी या दोन मागण्यांच्यासाठी दिल्लीवरती धडक मोर्चा काढण्याची तारीख जाहीर करणार आहे. माझं बाकी लोकांचं बोलणं चालू आहे. कर्नाटकातले एक खासदार आहेत बजरंग दलाचे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. फक्त वीरशैव लिंगायताचं आंदोलन नाही, गरज पडली तर बाराव्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांचा मूळ अनुभव मंडप आणि परुसकट्टा हा हैदराबादच्या नवाबाच्या वंशजाच्या ताब्यातून काढून तो भारत सरकारच्या ताब्यात देऊन जगभरातल्या पर्यटकांना खुलं करण्यासाठी, म्हणजेच महात्मा बसवेश्वरांचा मूळ अनुभव मंडप आणि परुसकट्टा मुक्त करण्यासाठी राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनासारखं आंदोलन करावं लागलं तरी हरकत नाही. आम्ही मागे हटणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. बसव कल्याणचा महात्मा बसवेश्वरांचा मूळ अनुभव मंडप म्हणजे जगातली पहिली संसद ही मुक्त केल्याशिवाय शिवा संघटना थांबणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, पुरुष असा का महिला असा, प्रचार करा. फक्त वीरशैव लिंगायतातच नाही, सगळ्या बहुजनांमध्ये प्रचार करा. आणि कपिलधारच्या मेळाव्यामध्ये जेव्हा दिल्लीचा धडक मोर्चाची तारीख जाहीर होईल, दिल्लीच्या जंतर मंतरवर किंवा ताल कटोरा स्टेडियमवर हजारो मावळ्यांचा मेळावा, हजारो मावळ्यांचा मोर्चा शिवा संघटनेच्या माध्यमातून आपण काढणार आहोत. त्याचा प्रचार करा आणि तिथं येण्यासाठी आपली तयारी ठेवा. तयारी असेल तर हात वर करा.